maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ नगरपंचायतला लागली कुणाची नजर? ग्रामस्थांचा संताप उसळला. भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातील अड्याळ येथील नवीन नगरपंचायत करण्याचा ठराव ग्रामसभेत दोन दोन वेळा होऊनही आजपर्यंत शासनानं कुठलीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी उसळली असून अड्याळ नगरपंचायतचं प्रकरण मुद्दाम थंडगार ठेवलं जात आहे का, असा थेट सवाल ग्रामस्थ करत आहेत. पालकमंत्री पंकज भोईर यांनी रविवारी अड्याळ ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिली असता ग्रामपंचायत उपसरपंच शंकर मानापुरे, सदस्य जावेद शेख, आशिक नैतामे आणि असंख्य ग्रामस्थांनी नगरपंचायतची मागणी धडकावली. ठराव झाले, निवेदनं दिली, मागणी सातत्यानं होत आहे. मग अड्याळ नगरपंचायतच्या फायलीला कुणी अडथळा आणतोय? कुणाला नगरपंचायत व्हावीच असं वाटत नाही का? अशा तिखट शब्दात ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त केलाय. गावकऱ्यांची उत्कंठा आता संतापात बदलत असून नगरपंचायतची मागणी मान्य न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू, असा इशाराही ग्रामस्थांकडून दिला जात आहे.